मंडळी, welcome to Ganesh Pawar blogs. पुन्हा एकदा स्वागत आपलं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे हिरवगार निसर्ग बघून तुम्हाला कळलंच असेल की आज पुन्हा एकदा आपण कोकणात आलेलो आहोत. तर कोकणात तालुका खेड, गाव चिरणी या इथे श्री सोमेश्वर देवस्थानामध्ये आपण आलेलो आहोत. शंकराचं देवस्थान आहे, स्वयंभू श्री शंकरदेव सोमेश्वर या इथे प्रकट झालेले आहेत. तर बघू शकता घनदाट जंगल आहे, भरपूर चिरणी गावातून भरपूर वरती आहे, वाट चढ आहे, बऱ्यापैकी डांबरीकरण आहे, पण मध्ये मध्ये पॅचेस मातीचे असल्यामुळे गाडी येताना तुम्ही आरामशीर विचार करून आणा. माझ्याकडे वॅगनर होती, छोटासा गाडी आहे, त्याच्यामुळे ती लवकर वरती यायला मला त्रास नाही. किंवा तुम्ही टमटमनी सुद्धा या इथे येऊ शकता. तर बघू शकता इथे खाली पायवाट आहे आणि ते मंदिराचा बॅनर आहे या इथे. तर बघूया स्वयंभू श्री सोमेश्वर देवाचं देवस्थान कसं आहे. अगं इथला व्हिडिओ घ्यायचा नाही.
हिचा नाही काढत आहे.
खाली जायला या पायऱ्या आहेत, जास्ती नाहीत पायऱ्या, एक तीस चाळीसच असेल. इथे खालीच मंदिर आहे. तर बघू शकता या आपण जिथे पार्किंग केली तिथून या येणाऱ्या पायऱ्या मोस्ट ऑफ एक तीस एक पायऱ्या असतील. आणि हे पाठी छोटंसं दिसतंय ते सोमेश्वराचं मंदिर आहे. आणि आजूबाजूला बघू शकता हिरवागार आपल्या कोकणातलं पावसातलं वातावरण आणि बाजूने वाहणारा झरा. काही पोरं सुद्धा तिकडे आंघोळ पण करतायत. तर आपण झरा पण बघणार आहोत आणि सोमेश्वराचं मंदिर सुद्धा बघणार आहोत. तर चला बघूया.
नाही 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 हे वाहून जाईल रे, मी टाकलं पाहिजे. होय, इकडे दे माझ्या ते. काय करू बोल ना. ए, इथं उभी राहू मी. पडणार नाही.
दर सोमवारी ह्या मंदिरामध्ये पूजा असते आणि श्रावणामध्ये, श्रावणी सोमवारमध्ये इथे प्रचंड गर्दी असते. भरपूर वेगवेगळ्या गावातून, म्हणजे इथून जवळपास भेलसई, शेल्डी, गुंदा, आवाशी, लोटे, पिरलोटे या अशा बऱ्याचशा गावातून मंडळी सोमेश्वराच्या दर्शनासाठी श्रावणात येत असतात. तर श्रावणात नक्की तुम्ही या मंदिराला व्हिजिट करा. श्रावणात जरा अजून बहारदार दिसेल. आत्ताशी जून महिना आहे, तर श्रावणात तुम्हाला अजून भारी वाटेल इथलं. तर घरातून आम्ही जेवायसाठी आणले भाकरी, मुगाची भाजी, सलाड आणि पनीरची भाजी. तर चला टेस्ट करूया आणि बघूया कसं झालंय. पनीरची भाजी आणि भाकरी एक नंबर. घरचं ते घरचं असतं नेहमी, घरचं जेवण, ते पण अशा वातावरणात भाकरी आणि भाजी एक नंबर. मंदिराच्या बाजूला इथे नदी आहे, बघू शकता, आवाज ऐकू शकता, काय जोराचा आवाज आहे. आता सध्या पाऊस नाही, थोडासा ऊन आहे, त्याच्यामुळे ही नदी वाहणारी आहे. आणि इथूनच सोमेश्वराच्या अभिषेकासाठी जल नेलं जातं, म्हणजे पाणी नेलं जातं. बघू शकता तसा बोर्ड सुद्धा ह्या इथे लावलेला आहे. हिरवगार वातावरण आणि अगदी तुम्ही उन्हाळ्यात सुद्धा आलात तरी इथे गारवाच तुम्हाला वाटेल, जास्ती गरम वाटणार नाही, कारण आजूबाजूला पूर्ण ही घनदाट जंगल आहे आणि बऱ्यापैकी डोंगरावर असल्यामुळे इथे थंडावा असतो. म पाठी मंदिर आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सोमेश्वराची जी शिवलिंग आहे ते तुम्ही बघितलंच असेल. आणि कसं वाटलं तुम्हाला मंदिर आणि कसं वाटलं निसर्ग ते मला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कोकणातील हे अनोखं मंदिर तुम्हाला कसं वाटलं.